विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक अडचणींना न्याय देण्यासाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने विद्यार्थी संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा Red Chilli Banquet Hall, Vidyanagar येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात भाजप प्रदेश उपाध्यक्ष व हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष विक्रम पावसकर यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. विद्यार्थ्यांनी शिक्षणातील अडथळे, वसतिगृहातील समस्या, करिअर मार्गदर्शन, सरकारी योजनांचा लाभ न मिळणे अशा अनेक प्रश्नांवर मते मांडली. पावसकर यांनी सर्व मुद्दे गांभीर्याने ऐकून घेत हिंदू एकता आंदोलन हे केवळ आंदोलन नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेले व्यासपीठ आहे. प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आम्ही सोबत आहोत, असे आश्वासन दिले. या मेळाव्याला विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, कराड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी तसेच विविध योजनांचे अधिकारीही उपस्थित होते.
विद्यार्थी संवाद मेळावा आज घेण्यात आला. मगाशी दादांनी, म्हणजे चंद्रकांत दादा पाटील आपल्या maharashtra राज्याचे शैक्षणिक मंत्री आहेत, त्यांनी आपल्या सर्वांचं अभिनंदन केलं की जून जुलै महिन्यात ऍडमिशन्स होतात आणि त्यानंतर लगेचच आपण हा मेळावा घेतला आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आपण सर्व विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थिनी असतील, आपण एकमेकाचे भाऊ बहीण आहे अशा पद्धतीने आपल्याला वावर ठेवला पाहिजे. का तर आपल्या घरात पण बहीण असती ना, त्यामुळं आपल्या कॉलेजमधील आपली मैत्रीण असेल किंवा आपल्या बरोबर शिकणारी मुलगी असेल, ती आपली बहीण आहे असं समजून जर आपण वावरलो तर मला असं वाटतं की निर्भया पथकाची गरज लागणार नाही. का लागेल? अजिबात लागणार नाही. परंतु कुणाच्या मनात जर काय प्रश्न असेल तर 100% आपण कागदावर लिहून त्या बॉक्समध्ये जर टाकला तर सोडवण्याचा 100% प्रयत्न ही विद्यार्थी सेना ही करेल. मगासपासून बरेच प्रश्न आले, त्यामध्ये बस डेपोचे बरेच प्रश्न आहेत. म्हणजे या भागातले जे पाटण तालुक्यात मी प्रवास करत असतो, महाबळेश्वर तालुक्यात प्रवास करत असतो, बऱ्याच ठिकाणी बसचा प्रॉब्लेम आहेच. तर तो 100% सोडवण्याचा प्रयत्न हा विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून केला जाईल, हा शब्द मी आज या ठिकाणी देतो तुम्हाला.